नमस्कार, Today Marathi Raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. महिला आणि बालविकास मंत्रालयातर्फे पोषण आणि प्रधानमंत्री मातृवंदना योजनासाठी नवीन हेल्पलाईन क्रमांक जारी. 1515 हा नवीन हेल्पलाईन क्रमांक 1 नोव्हेंबर 2025पासून सुरू होणार आहे. तर टोल फ्री हेल्पलाईन क्रमांकात बदल केला आहे. मदत क्रमांक नागरिकांना लक्षात ठेवणे आणि त्याचा वापर करणे सोपे व्हावे यासाठी विद्यमान क्रमांक 14408 याऐवजी आता नवीन हेल्पलाईन क्रमांक 1515 असा राहील. येत्या 1 नोव्हेंबर 2025पासून हा नवीन मदत क्रमांक सुरू होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर पोषण आणि PMMVY योजना अंतर्गत मदत मिळवणाऱ्या लाभार्थ्यांना मदत क्रमांकावरून त्वरित दूरध्वनी करणे सोपे होणार आहे. सध्या एकत्रीकरण प्रक्रिया सुरू असल्याने वापरकर्त्यांना काही वेळा संक्रमण कालावधीचा या ठिकाणी अनुभव येऊ शकतो. या काळात जर कॉलर नवीन क्रमांक 1515वर कनेक्ट होऊ शकत नसतील तर त्यांना जुना क्रमांक 14408 वापरणे सुरू ठेवण्याचा सल्ला देण्यात आला आहे. पोषण आणि PMMVYशी संबंधित प्रश्न माहितीसाठी हेल्पलाईन संपर्काचे एकल केंद्र म्हणून काम करत राहील. देशभरातील सर्व लाभार्थ्यांसाठी सुरळीत संवाद आणि अखंडित मदत सुनिश्चित करण्यासाठी मंत्रालय वचनबद्ध असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील महिलांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.